ज्या ज्या वेळेस वारीमध्ये आम्ही गेलो त्या त्यावेळेस माऊलीनं आम्हाला व्यवहारामध्ये, आमच्या जीवनामध्ये सर्व सुख समाधान भेटलं.
तुम्ही एवढे नाचताय मगापासून, एवढी ताकद कुठून येते?
पांडुरंगांना देते, पांडुरंगाची सगळी कृपा.
मन जन्मी आयुष्य आपलं आहे तो तोपर्यंत वारी चालू ठेवा म्हणून.
कधीपासून वारी करता तुम्ही?
आम्ही मग आता वीस वर्ष झाले.
वीस वर्षापासून.
हा.
किती वर्ष झालं वारी करताय काका?
वीस वर्ष झालो.
तरुण पिढीला काय संदेश असेल तुमच्याकडे?
तरुण पिढीला उत्तम आयुष्य लाभो.
अनुभव म्हणजे खूप छान आहे आणि तो अनुभव शब्दात व्यक्त करणे तर शक्यच.
काय सांगाल तुम्ही पुढच्या पिढीला आता?
ही परंपरा आपल्या टिकून ठेवल्या पाहिजे पुढच्या पिढीने.
तुमच्या माऊलीचरणी प्रार्थना करतो की तुमची वारी सुखकर सुखरूप होऊ दे. रामकृष्ण हरी. Thank you. स्वागत आहे तुमचं माझं युट्यूब चॅनल TRAVELLER KP मध्ये. आज पालखी हडपसर मधून निघून दिवेघाट मार्गे सासवड मध्ये पोहोचेल. तर आपण हा सोहळा अनुभवण्यासाठी दिवे घाटावर आलोय सध्या आणि आपण इथे काही वारकऱ्यांचा अनुभव टिपणार आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडेल, तर stay tune till the end.
Ramkrishna Hari मंडळी, स्वागत आहे तुमचं माझा यूट्यूब चॅनल TRAVELLER KP मध्ये. या व्हिडिओद्वारे मी तुमच्यापर्यंत काही वारकऱ्यांचे मनोगत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. आशा करतो या व्हिडिओचा भाग पहिला तुम्ही पाहिलाच असेल, नसेल पाहिला तर त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आपली पंढरपूरची वारी आपल्याला खूप काही शिकवून जाते. आशा करतो तुम्हाला या व्हिडिओतील वारकऱ्यांचे मनोगत नक्कीच आवडेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि ट्रॅव्हलर केपीला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आजी, कुठून आल्यात तुम्ही?
बीड जिल्हा नाही ना सांगा तुम्हाला.
कुठून आल्या?
बीड जिल्हा.
बीड जिल्हा.
हा.
कधीपासून वारी करता तुम्ही?
आम्ही मग आता वीस वर्ष झाले.
वीस वर्षापासून.
हा.
मग तुम्ही वीस वर्षापासून कंटिन्यू करता वारी?
हा.
दोघ जण जोडीने?
जोडीने करतो.
आता काय वय आहे तुमचं आता?
आता असून सत्तर वय असून आमचं.
सत्तर वय.
हा.
थकत नाही असं, कंटाळा येत नाही एवढं लांब जायला वगैरे?
आता मस्त येतो पण चलत होता आता आमच्या मुलाला ना ना सात आठ वर्ष लेकरू बाळ नव्हतं ना, माऊलीला बोलले होते म्हणलं आता मग
हा हा. नवस केला होता तुम्ही. आता इथून पण पुढे तुमचा प्रवास सुखकर हो, व्यवस्थित हो.
हा.
आम्ही अशी देवाला प्रार्थना करतो अशी.
माझं नाव विठ्ठल.
कुठून आला तुम्ही?
आमचे गाव कोले बोरगाव, जन्मभूमी.
कुठलं ओले कोरगाव कुठे?
बिलोली तालुका, कोले बोरगाव तालुका बिलोली, जिल्हा नांदेड. आणि घरजाई गेलो तेलंगणात, बोधन तालुका, निजामाबाद जिल्हा. आणि इकडे लोहगावच्या दिंडी चोपदारचा सेवा करण्यासाठी अध्यक्ष बोलिले, इकडे आम्ही सेवे करते आलो.
अच्छा, तुम्ही एवढे नाचताय मगापासून, एवढी ताकद कुठून येते?
पांडुरंगांना देते, पांडुरंगाची सगळी कृपा.
कारण तुमचं वय पाहता, तुमची एनर्जी पाहून आम्ही स्वतः तुमच्याकडे बघून खूप जास्त उत्साहित होतोय. कारण
आम्ही किती इकडे सेवा घेतलं तितकं आम्ही प्रेस राहता. परमेश्वराचं लीला आपल्याला काय केलेले फळ ते मोठ्या जन्मात आपल्याला देणार. त्याच्यासाठी भक्ती मार्गात येऊन आपले वाईट जे दुर्बुद्धी असतात ते सोडून इकडून आपण चांगले गुण घेऊन जायचे.
अशी तुमची वारी अशी सुखकर होऊ दे, माऊली चरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. मला तुमचं नाव सांगा.
सौलता रामचंद्र बिनोडे.
कसा आहे तुमचा अनुभव वारीचा?
अनुभव म्हणजे खूप छान आहे आणि तो अनुभव शब्दात व्यक्त करणे तर शक्यच नाही.
अच्छा, किती वर्ष झाले वारी करताय तुम्ही?
मी दोन वर्ष जे होते पंढरपूर केली आणि ह्या वर्षी माऊलींच्या सोहळ्यात आली.
अच्छा अच्छा. तुम्ही किती वर्ष झाले वारी करताय?
पहिल्यांदाच आलेलोय माऊलीच्या वारीत.
अनुभव तुमचा?
छान अनुभव आला आणि बरं वाटलं, समाधान वाटलं.
अच्छा अच्छा. तुमचा?
ग्रेट, नंबर वन.
छान अनुभव, थकायला वगैरे होत आहे, कसं वाटतं?
नाही नाही, बिलकुल.
जेवणाची वगैरे सोय कशी आहे? सगळ्या सोयी होतात?
एकदम उत्तम उत्तम
उत्तम. काय सांगाल तुम्ही पुढच्या पिढीला आता?
काय नाही, हे परंपरा आपल्या टिकून ठेवल्या पाहिजेत पुढच्या पिढीने. जगामध्ये काय चाललं आपण पाहतो, युद्ध लढतायत लोक विनाकारण, आणि हे आपण हा हा संप्रदाय जर टिकून ठेवला तर युद्धाचा प्रसंग येणार नाही.
हा, बरोबर. हा. तर तुमची अशी माऊली चरणी प्रार्थना करतो की तुमची वारी सुखकर सुखरूप होऊ दे. रामकृष्ण हरी. Thank you.
कुठून आला तुम्ही?
दोनशे ते अडीचशे किलोमीटर आमचं.
दोनशे किलोमीटर.
हो, नांदेड.
मग आता इकडून आल्यानंतर तुमचं पाय वगैरे असं काय दुखत नाही?
काहीच काही दुखत नाही.
सगळे पा- पांडुरंगाची कृपा. तर तुम्ही आधीपासून वारी करताय, आपल्या तरुण पिढीला काय संदेश असेल तुमच्याकडे?
हो. तरुण पिढीला उदंड आयुष्य लाभो.
त्याचे तुमचे वारी तुमची अशीच सुखकर माऊली चरणी प्रार्थना.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
तुमचं नाव सांगा आणि तुम्ही कुठून आलात?
माझं नाव राजेंद्र भूमन्ना तोटावाड.
मी अशोक संभाजी पांढरे, लोहगाव इथून रहिवासी असून जिल्हा नांदेड आहे, तालुका बिलोली आहे.
हम्म.
आम्ही सतत यापूर्वी दुसऱ्याच्या दिंडीमध्ये वारी करत होतो. त्यामुळे आम्ही असं ठरवलं की तोटावांनी, आमच्या अध्यक्षांनी असं ठरवलं की आपण दिंडी स्वतःहून काढू आपल्या गावातून. त्यामुळे आम्ही गावातूनच दिंडी काढण्याचं स्वतःहून दिंडी चालवत आहोत.
तुम्ही स्वतःहून स्वतःची दिंडी चालू केली.
आमच्या दिंडीमध्ये जवळजवळ तीनशे ते साडेतीनशे लोक आहेत.
ओके.
दोन तीन ट्रक आहेत.
तुम्ही काय सांगाल दिंडीबद्दल तुमच्या?
श्री संत ज्ञानेश्वर महाराज वारकरी सेवा पायी दिंडी आषाढी वारी आळंदी ते पंढरपूर आमच्या लोहगाव व बिलोली तालुक्यातून आम्ही काढायचं मानस गेल्या वर्षीपासून आम्ही सुरुवात केला. आम्ही तसं मी स्वतः खूप वर्षापासून वारी करतो, म्हणजे तीस ते पस्तीस वर्षापासून मी या वारीचा अनुभव घेतो. ज्या ज्या वेळेस वारीमध्ये आम्ही गेलो त्या त्यावेळेस माऊलीनं आम्हाला खूप काही शिकायला भेटलं आणि आमच्या व्यवहारामध्ये, आमच्या जीवनामध्ये सर्व सुख समाधान भेटलं. आम्ही श्री संत ज्ञानेश्वर महाराज पायी दिंडी सेवा, आमच्या दिंडीचं नावच आहे सेवा दिंडी.
तुमची वारी चालू आहे. हम्म. बरोबर.
वारकऱ्याची सेवा करण्यासाठी आम्ही हे दिंडी काढणार.
तुम्हाला प्रमुख म्हणून काय काय जबाबदारी असतात? दिंडीचा प्रमुख म्हणून काय काय जबाबदारी असतात तुमच्या?
आमच्या दिंडी प्रमुख म्हणून आम्हाला सगळं व्यवस्थित करणं, व्यवस्था करणं, लोकाला जेवण्याची व्यवस्था करणं, पुन्हा राहण्याची व्यवस्था करणं आणि सकाळी उठण्याची व्यवस्था करणं, काकडा आरती.
हम्म. राहण्याची, जेवणाची. हा. हम्म. रामकृष्ण हरी माऊली. तुमची वारी अशी सुखकर होऊ दे, सुखरूप होऊ दे, अशी माऊली चरणी प्रार्थना.
रामकृष्ण हरी. धन्यवाद, धन्यवाद.
रामकृष्ण.
तुमच्याही युट्यूबला आमच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा.
चला चला, तुमचं नाव सांगा ना.
कृष्णा बाबराव दिवशी पाच वर्ष झाले.
पाच वर्ष झाले का? कुठून आलाय तुम्ही? कुठून आलाय तुम्ही?
कोल्हापूर.
कोल्हापूरच्या आहात तुम्ही. अरे वा, कसं कसं वाटतं वारी करून तुम्हाला? कसा अनुभव आहे? जेवणाची वगैरे सोय कशी असते? हे पाय तुम्ही मसाज वगैरे करून घेतला, पायाला बाम लावून घेतला, कसं वाटलं? छान आहेत ना? पाय वगैरे दुखतात चालताना? पूर्ण दुखतात पाय? मग कशी कुठून ताकद कुठून येते एवढी?
माऊली
माऊली ताकद देतात. तुमची वारी अशीच सुखद होऊ दे, माऊली चरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी. अच्छा, तुमचं नाव सांगा.
आगतराव धोंडीराम डोंगरे.
परत सांगा.
आगतराव धोंडीराम डोंगरे.
किती वर्ष झालं वारी करताय तुम्ही?
सोळा वर्ष.
कसा अनुभव आहे तुमचा वारीमध्ये?
हा, वारीमध्ये काय जल्लोष आहे सारखा.
त्रास होतो काही तुम्हाला वारी करताना?
काय झाला तरी जाणवर.
माऊली तारून नेतात.
हा.
चालेल, तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आमच्याकडून माऊलीसाठी. अच्छा अच्छा, तुमची वारी अशीच सुखकर होऊ दे, तुमची वारी अशीच सुखकर होऊ दे, ही माऊली चरणी प्रार्थना. तुमचं नाव सांगा.
शांताबाई विठ्ठल पवार.
कधीपासून करताय तुम्ही वारी?
हा, दहावी वारी.
दहावी आहे तुमची वारी. कसं वाटतं वारीचा अनुभव कसा आहे तुमचा?
चांगलं वाटतंय.
जेवायला वगैरे सगळं व्यवस्थित मिळतं पूर्ण वारीमध्ये?
जेवाय व्यवस्थित आहे, संपूर्ण वाटाला चहा पाणी नाश्ता देते, काय काही कमी नाही.
सगळ्या काही गोष्टी व्यवस्थित असतात? काय सांगाल तुम्ही पुढच्या पिढीला वारी करण्याबद्दल?
पुढच्या पिढीला असं जन्मोजन्मी आयुष्य आपलं आहे तो तोपर्यंत वारी चालू ठेवा म्हणून.
आयुष्यात. अच्छा अच्छा, तुमचे मुलं वगैरे करतात वारी?
माझ्या माग काय करते आता ते परमेश्वराला माहित.
ठीक आहे, चला,
आपलं सांगायचं काम आहे, करते.
तुमची वारी अशीच छान होऊ दे. चला.
हो नमस्कार.
बोला.
तर कुठलं गाव?
सोनसरस.
हा, पंढ कसं वाटतं येऊन इकडे पंढरपूरला?
सोनसरस. फार मजा वाटते का?
पंढरपूरला जाताना हम्म फार मजा.
फार मजा वाटते.
तरी अं, आता किती वर्ष झालं तुम्हाला येऊन इकडे?
अखंडवारी पाच वर्ष झाली का?
पाच वर्ष.
हो.
त्रास वगैरे काय होतं का?
काही सुद्धा नाही.
हम्म फक्त अं, आपल्या प- पंढरीचं दर्शन, विठ्ठोबा.
पंढरीचं दर्शन, विठोरायाचं दर्शन.